अध्यक्ष महोदय, नागपूर जिल्ह्यामध्ये 3980 एकूण शाळा आहेत. यापैकी 2451 शाळांमध्ये RO वॉटरचे सुस्थितीमध्ये असलेली पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, 1218 ज्या काही जिल्हा परिषदच्या आपल्या शाळा आहेत, या शाळेंमध्ये यापैकी 641 शाळांमध्ये येणाऱ्या काळामध्ये ही सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी नियोजन केलं जात आहे. राज्य पातळीवरचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 1,08,144 शाळांपैकी 1,07,593 शाळांमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. अध्यक्ष महोदय, ही जरी वस्तुस्थिती असली किंबहुना UDISE सिस्टमच्या माध्यमातून शिक्षक किंबहुना मुख्याध्यापक महोदय ही माहिती त्या ठिकाणी पोर्टलवर देत असतात, परंतु येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी स्वच्छतागृह चांगली असली पाहिजे आणि इतरही भौतिक सुविधांच्या संदर्भामध्ये शासनाने त्या ठिकाणी त्याचा एक आराखडा तयार करण्याचं काम प्रगतीपथावर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये UDISE system आणि MRSACच्या माध्यमातून ज्या ज्या सुविधांची ज्या ज्या शाळेमध्ये आवश्यकता आहे त्या पद्धतीने त्या सुविधा देण्याचा एक कार्यक्रम आराखडा तयार केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर अंमलबजावणी केली जाईल. अध्यक्ष महोदय, एकूण शाळेंची जी संख्या सांगण्यात आलेली आहे त्याच्यापैकी काही नागपूर शहरातल्या शाळा आहेत आणि नागपूर शहरामध्ये ज्या काही पाणीपुरवठा केला जातो तो महापालिकेचा ऑलरेडी ट्रीटेड पाणी त्या ठिकाणी त्या शाळेंना उपलब्ध करून दिलं जाते आणि म्हणून जिल्हा परिषदच्याही शाळेंच्या ज्या ठिकाणी पाणी पुरवठा केला जातो त्या गावांच्या पाणीपुरवठा योजनेतनच त्या शाळेला पण त्या ठिकाणी पाणीपुरवठा उपलब्ध करून दिला जातो. आणि म्हणून मी उत्तरामध्ये असं सांगितलं की ज्या ठिकाणी ROची आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी ROची व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचं येणाऱ्या काळामध्ये शासनाने नियोजन केलेलं आहे आणि म्हणून UDISE आणि MRSAC या यंत्रणेच्या माध्यमातून ज्या ज्या शाळेंच्या ठिकाणी ट्रीटेड पाणी विद्यार्थ्यांना उपलब्ध होत नाही अशा ठिकाणी ही सुविधा शासनाच्या वतीने उपलब्ध करून दिली जाईल.
नितीन राऊत.
अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. मंत्र्यांचं उत्तर होईस तोपर्यंत.
विद्यार्थ्यांना, आपलं सर्वांचं उद्दिष्ट आहे की विद्यार्थ्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळायला पाहिजे आणि म्हणून नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून ज्या ठिकाणी पाणी पुरवठा होतोय तर सरळ गोष्ट आहे, ते ऑलरेडी ट्रीटेडच पाणी आहे आणि म्हणून अगदी ग्रामीण भागामध्ये जिथे शुद्ध पिण्याच्या पाण्याची आवश्यकता असेल त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या सर्व विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी देण्याचं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
तुम्ही बोलला नसतं तर आलं असतं.